काय झालं, एक नवश्रीमंत वर्ग आला समाजात, त्याला गुंठे बहादर म्हणा, जमिनी आजूबाजूचे गेलेले, प्लॉटिंग गेलेले, MIDC DMIC काय त्यामध्ये गेले पैसे, जो पैसा आला माणूस जो काही नसताना काय आलं की जास्त दाखवत असतं, उगाच सोनं दाखवणार, गोड्या दाखवणार, असं तसं.
बरोबर.
मग हे लोक साखरपुडा मोठा, मग ते हळद मोठी, मग ते अतीत काहीच नाही, मेहंदी, मेहंदीला हिरवे कपडे, त्या हळदीला पिवळे कपडे, पण हळदीला आता बोकडं कापायलेत, दारू आली आता आपल्याकडं, मोठमोठे बॅनर नवरा नवरीच्या लग्नाचे, जाहीर गोष्ट आहे काय, सगळ्या गावाला निमंत्रण का, महानगर, सगळ्या महानगरावर बॅनर, म्हणजे अशा प्रकारचे अत्यंत अत्यंत मारामारी.
बरोबर.
आता दारू प्यायला लोक काय करणार, मारामारी होणार साहजिकच आहे.
बरोबर. नमस्कार, मी आपल्या सर्वांचा मित्र अक्षय राजे ताटे. आज आपल्यासोबत ख्यातनाम वक्ते, कीर्तनकार, प्रवचनकार असलेले आणि समाजात अनेक प्रबोधनाच्या माध्यमातून समाजात परिवर्तन करणारे प्रदीपदादा सोळुंके सर आहेत. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, रामकृष्ण हरी, जय जाऊ.
रामकृष्ण हरी. खरंच खूप मोठा विषय सध्या महाराष्ट्रात चर्चेत आहे. Hagwane केसमुळं लग्नामध्ये जे बदल घडत आहेत, maratha समाजांनी अनेक चांगल्या पद्धती स्वीकारल्या आहेत. याच विषयी चर्चा करण्यासाठी maratha समाजाचे नेते आणि प्रबोधनकार असलेले वक्ते यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत की लग्नाकडे त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन काय आहे आणि समाजात कशा पद्धतीने बदल घडवायचा आहे. काय सांगाल याबद्दल?
नाही, लग्न खरं तर दोन जीवाचं मिलन, दोन कुटुंबाचं मिलन, असंख्य नाते जोडले जातात, असा त्याचा खरा हेतू आहे. पण लग्न ही आनंदाची बाब असायला पाहिजे, लग्न हे आनंदानं झालं पाहिजे, पण असं पाहायला मिळत नाही.
बरोबर.
जुन्या काळात आपण बघितलं तर स्वयंवर असायचं, मग ते कोणी बाण मोडलाय, मग ती कोणाच्या कोणाच्या गळ्यात हार घालायचं तिला माहीत नसायचं.
हा.
त्या भीष्माचार्यानंतर आपल्या भावासाठी विचित्रवीर्यासाठी स्वयंवरात भाग घेतला, आंबा, अंबिका आणि अंबालिका तिघी जणी जिंकली आणि घेऊन आला. लग्न कोणाचं? भावाचं, घेऊन आलाय हा, त्याच्यामुळे वाद झाला की मग ती चिडली आंबा, त्यानं त्याचा त्याच्यामुळे वाद झाला, नंतर तो ते विषय वेगळा.
भावाचं.
किंवा मग द्रौपदीचं लग्न, लग्न जिंकली एक जणांना, झालं 5 जण सांगणं, म्हणजे एक काळ स्वयंवर होतं, त्यावेळेस हे लग्न आनंदाची बाब काही झाली नाही. नंतर हळूहळू असं झालं की मग लग्न ही प्रक्रिया शेती बघून पोरगी द्यायची, मग तो पोराला शेती घेते, बरं मुलगी बघायला कोणी जावं, मुलाच्या बापानं.
बोला.
मग ते द्रष्टा अदृष्ट न होई जे ते आंतरपाठ, खरंच आंतरपाठ असायचा, नवरा नवरी एकामेकाला बघत नाही, जेव्हा लग्न होईल तेव्हा ते एकामेकाला दिसायचे, आणि मग तुझं माझं जमाना तुझ्याशिवाय कर म्हणा, अशी बी गत व्हायला लागायची. म्हणजे एकंदरीत लग्न ही आनंदाची प्रक्रिया असायला पाहिजे, पण ती आनंदाची होताना दिसत नाही. आणि ज्यांनी आनंदाने लग्न केले त्यांचा अभिनंदन करायला माझ्याकडे शब्द नाही.
क्या बात आहे. खरंच म्हणजे ही जी परिस्थिती आहे पूर्वीपासून आलेली की आनंदाने व्हायला पाहिजे, हे खूप मोठा सोहळा आहे खरं तर हा. आणि ह्या सोहळ्यात बघण्याचा जो दृष्टिकोन आहे, आता तुमची कशी परिस्थिती, म्हणजे काय सांगाल तुमचे अनुभव, म्हणजे की लग्नाच्या वेळेस कशी होती ती काळजी काय?
नाही, आता आमच्या काळाच्या लग्नाचे तर फारच गमते. मग ते लग्न आमच्या काळात एक प्रतिष्ठा आली मुली बघण्याची, पहिलीच मुलगी पसंत केली तर एकच बघितली, मग 5 बघितल्या, 10 बघितल्या, प्रतिष्ठा मित्रात 25 बघितल्या, 27 बघितल्या, ही पहिली प्रतिष्ठा.
हा.
दुसरी प्रतिष्ठा हुंडा किती घेतला, माझ्या भावानं 10 लाख घेतला, मी 11 लाख घेणार, हुंड्याची प्रतिष्ठा आली.
हा,
म्हणजे हे लग्न आनंदाची प्रक्रिया का सांगा? हुंड्यामुळे घासाघीस. तुम्ही बाजारात कधी बैलाची घासाघीस बघितली का नाही मला माहित नाही. बैठकीत हुंड्याची घासाघीस व्हायची. ते मला सांगा किती, तुम्ही बोला तुम्ही बोला, मी म्हणले 25 लाख, आम्ही फाटके गरीब 5 लाख, असं करीत करीत ते कसं ते 12 पर्यंत यायचं. हे म्हणायचे 17, हे म्हणायचे 12, आणि ही लोक उठून बस स्टँडवर जायचे हो.
बरोबर.
बस स्टँडवर कुठे जाऊ देवा, पुन्हा पाहुण्या जीव घाला, खर्च होईल, जाऊ द्या 2 लाख इकडे तिकडे करा, अशी घासाघुसून लग्न व्हायचं. काय आनंदाची बाब आहे. पण इकून तिकून हे लग्न जमलं तर मग ते नवरदेव ते फुगेल, ते म्हणायचे मनपसंत कपडे.
बरोबर.
अक्षयराजी माझ्या जीवनातला अनुभव सांगतो. मी कॉलेज जीवनात असतानाच चाललो होतो, एक मला एक भेटली, काय राव लयच बेजार आहे. म्हणलं काय झालं? म्हणले नवरदेवाला कपडेच पसंत होईना, 4 दुकानात फिरलो. म्हणलं ठीक आहे, म्हणले मी करतो. मी एका दुकानात गेलो आणि त्या दुकानदाराला सांगितलं कपड्याचा भाव दुप्पट सांगायचा, तू 100 रुपये म्हणला की 50 रुपये देणार.
बरोबर.
आणि त्या नवरदेवाला घेऊन गेलो. जसे कपडे टाकायला सुरुवात केली 200 रुपये, 500 रुपये, मला हे खरं दुकान आहे म्हणला. म्हणजे तेच कपडे दुसऱ्या दुकानात जाऊन त्यानं पसंत केले. काय कळतं कपड्याचं आपल्याला? म्हणजे मनपसंत कपडे, मग ते करवाले नावाचे ते लांडगे ते बेजार करणार लग्नात, ते करवाले बेजार करणार, ते नवरदेवाचा ज्येष्ठ जावई रुसणार मारुती पुढं. मग नवरदेव काय मागणार? सायकल द्या. आता मला सांगा, रात्री 10 वाजता सायकल खेड्यात आणायची कुठून? मला अंगठी द्या, मला घड्याळ द्या. बँडवाले झोपी जायचे, वाजू वाजू थकून जायचे. म्हणजे अशा प्रकारचे लग्न अत्यंत त्रासदायक. ती वरमाई रातच काहीतरी माझी, मला तेलच पाहिजे डोक्याला लावायला, मला आंघोळच घाला, मला पाय घड्याच घाला, माझे पाय धुवा, काहीतरी त्रास द्यायचा द्यायचा म्हणजे ठरवून. लग्न जर त्रास न द्यायचं झालं तर लग्न झाल्यासारखं वाटत नव्हतं. आणि भूषणाला सांगायचे पुन्हा 10 वर्ष आम्ही कसा त्रास दिला म्हणून.
बरोबर.
म्हणजे अशा प्रकारे लग्न ही प्रक्रिया त्रासदायक त्या जीवनामध्ये होती, अत्यंत दुर्दैव आपल्या समाजामध्ये.
सध्या तर एक नवीन ट्रेंड आलेला आहे, हळदीमध्ये नाचणं, डीजे वगैरे. तुम्ही काल परवा बघितलं असेल की त्या फुलंब्रीमध्ये हळदीवरनं खूप मोठे भांडणं झाले, मारामाऱ्या झाल्या. ते खूप चर्चेत होता विषय युट्यूबला वगैरे सगळीकडेच की बाबा हळदीवरनं फार नवरीचे नवरदेवचे मारामाऱ्या. तर याकडे कसं बघतात की आता हा सध्या नवीन जो ट्रेंड येतोय किंवा आजची जी परिस्थिती आहे लग्नाची, याकडे कसं बघतात?
काय झालं, एक नवश्रीमंत वर्ग आला समाजात, त्याला गुंठे बहादर म्हणा, जमिनी आजूबाजूचे गेलेले, प्लॉटिंग गेलेले, MIDC DMIC काय त्यामध्ये गेले पैसे, जो पैसा आला माणूस जो काही नसताना काय आलं की जास्त दाखवत असतं, उगाच सोनं दाखवणार, गोड्या दाखवणार, असं तसं.
बरोबर.
मग हे लोक साखरपुडा मोठा, मग ते हळद मोठी, मग ते अतीत ना काहीच नाही, मेहंदी, मेहंदीला हिरवे कपडे, त्या हळदीला पिवळे कपडे, पण हळदीला आता बोकडं कापायलेत, दारू आली आता आपल्याकडं, मोठमोठे बॅनर नवरा नवरीच्या लग्नाची जाहीर गोष्ट आहे काय, सगळ्या गावाला निमंत्रण का महानगर, सगळ्या महानगरावर बॅनर, म्हणजे अशा प्रकारचे एक अत्यंत अत्यंत मारामारी.
बरोबर.
आता दारू प्यायला लोक काय करणार, मारामारी होणार साहजिकच आहे ना.
बरोबर.
म्हणजे अशा एखादा माणूस त्यावेळेस लग्नात दारू प्यायचा, आज आपल्याला असं पाहायला मिळतंय की दारू ही प्रतिष्ठेचा प्रश्न लग्नात होऊन गेलाय, हे अत्यंत दुर्दैवी घटना लग्नाच्या दृष्टीने असं मला तरी वाटतं.
सध्या जसं तुम्ही आता उल्लेख केला की हुंडामुळं म्हणजे किंवा अंगठीमुळं, सायकलमुळं नवरदेव रुसून बसायचा. ही जी हुंडा पद्धत आहे ती पहिल्यापासून चालू आहे. अनेक कायदे आले, बंद करण्यासाठी प्रयत्न झाला. आता सध्या ही Hagwane केसमुळे हुंडा प्रक्रियेवर बरेच चर्चा झाल्या. याविषयी कसं बघता तुम्ही?
कसं आहे, कायदे अनेक आहेत. कसं आहे, भीक देणं आणि घेणं दोन्ही गुन्हा आहे. तुम्ही भीक मागायला तुम्हाला तुम्ही दोघं अटक होऊ शकता, पण सुरू आहे भिकारी.
हो,
तसं हुंडा देणं घेणं गुन्हा आहे, पण मिया बीबी राजी तो क्या करेगा काजी. देणाऱ्याचा काय ऑब्जेक्शन नाही, घेणाऱ्याचं काय ऑब्जेक्शन नाही. मग होतं कधी आहे, ज्यावेळेस काहीतरी आत्महत्या होईल, मर्डर होईल, कोर्टात जाईल, मग हे सांगायला सुरुवात करते आम्ही, पण त्याचा पुरावा नसतो.
बरोबर.
ते म्हणते आम्ही 10 लाख दिले, पण पुरावा कुठे तुमचं? म्हणजे अशा प्रकारे एक प्रकारे समाजाची जोपर्यंत प्रबोधन होत नाही हुंडाबंदी, तोपर्यंत हुंडा बंद होणं शक्य नाही. आज बऱ्यापैकी हुंड्याच्या बाबतीत प्रबोधन समाजामध्ये होते, परंतु आजही पुन्हा काय झालंय, हुंडा नाही पण काय नको बा, मग तुम्ही वस्तू द्या, फ्रीज द्या, कूलर द्या, स्त्रीधन द्या, म्हणजे छुप्या मार्गाने पुन्हा मागायची प्रक्रिया समाजामध्ये वाढली, हे मात्र खरंच वास्तव आणि दुर्दैव आहे.
एक आता सध्या जी परिस्थिती आहे, Hagwane केसमुळं अनेक प्रक्रिया झाल्या. जसं maratha समाजांनी काल बैठक झाली, पुण्यात झाली, अनेक ठिकाणी झाली की आम्ही काहीतरी नवीन पद्धत आणतोय किंवा त्याचा स्वीकारही झाला, बऱ्याच लोकांनी कौतुक सुद्धा केलं. नवीन आता सध्या ज्या लग्न झालेत आता मागच्या 8-15 दिवसात त्यातही बदल झाला. याकडे कसं बघतात की पॉझिटिव्ह वेनी की एक बदल करण्याची गरज होती आणि ती झाली?
नाही कसं आहे, माझ्यासारखे अनेक लेखक आहेत, कीर्तनकार आहेत, वक्ते आहेत, शाहीर आहेत, सगळं त्यांचं म्हणजे आभार मानाय. प्रत्येक जण, मी सुद्धा जवळपास 7-8 हजार व्याख्यानं दिली. प्रत्येक व्याख्यानात, कीर्तनात लग्न हा विषय मी 100% घेतोच.
बरोबर.
की लग्न ही काही गुत्त घेतलंय का नवरदेवाच्या नवरीच्या बापानं? मी कोकणात गेलतो अक्षराजी, आणि मग सर चहा पेता पेता व्याख्यानाच्या अगोदर विषय केली, तुमच्याकडे हुंडा कसं काय? ते आमच्याकडे हुंडा तर जाऊ द्या, लग्नाचा खर्च अर्धा अर्धा आहे म्हणे.
हा,
म्हणजे 1000 रुपये खर्च झाला तर 500-500 रुपये, 100 रुपयामुळे भांडणं होते कमी जास्त झाली तर, म्हणजे अर्धा अर्धा खर्च करायला होते.
बरोबर.
ही तिथली प्रक्रिया. मग आपल्याकडे सुद्धा प्रबोधनाची लाट आली, मग साध्या पद्धतीने लग्न सुरू झाली, हुंडा बंद झाली. पण तुम्हाला एक गंमत सांगू का, जुन्या काळामध्ये जो नवरदेव हुंडा नाही घेणार म्हणायचे लोक, म्हणजे काहीतरी फॉल्ट आहे, किंवा लग्न हुंडा घेण्या म्हणजे काहीतरी दोष आहे याच्यात, हे पाहुणा नसं किंवा काहीतरी याच्यात खराबी असन, अशी शंका घ्यायची.
बरोबर.
मग समजा लग्नाची लाट आली, मोठमोठे नेते, कार्यकर्ते, समाज कार्यकर्ते सामुदायिक विवाह करायला लागले. पण दुर्दैव काय झालं, त्याच्यामध्ये नाव चुकीचं दिलं गेलं.
हम्म.
साध्या पद्धतीने लग्न केलं, त्याला गेटकीन नाव दिलं.
हम्म.
आता गेटकिन नाव दिल्यामुळं ते नावाला प्रतिष्ठा नाही ना. त्याला जर गोल्डन मॅरेज म्हणले असते, सिल्वर मॅरेज म्हणले असते, काहीतरी असं सुंदर नाव दिलं असतं, maratha विवाह किंवा छत्रपती विवाह किंवा गांधी विवाह, काहीतरी त्याला वेगळं नाव पाहिजे होतं ना. तसं ना नाव देता गेटकिन नाव दिलं. मग गेटकिन म्हणजे साध्या सुध्या लोकांचा कोणाचा तरी कार्यक्रम आहे अशा प्रकारे त्याला एक वातावरण निर्मिती झाली आणि तो विषय पुन्हा मागं पडला. परंतु समाजामध्ये अनेक लोक आहेत जे अत्यंत प्रबोधनाची लाट आलेली आहे, हुंडा घेत नाहीत, साध्या पद्धतीत लग्न करतायत. माझ्या स्वतःच्याच लग्नामध्ये मी मुलीला हुंडा दिला नाही आणि दोन्ही मुलांना हुंडा घेतला नाही. म्हणजे हे समाजामध्ये एक लाट आलेली आहे, पण समाज मोठा आहे, प्रबोधन पडणारे कमी पडतायत, म्हणून ही परिवर्तन हळूहळू होत असतं, पण 100% होईल याची मला खात्री आहे.
बरोबर. आदिवासी समाजामध्ये आजही मुली जेव्हा लग्न होतं तेव्हा मुलीच्या बापाला काय म्हणतात त्याला, मुलाच्या बापाला हुंडा द्यावा लागतो मुलीला. ही जी पुढली म्हणजे ही जी संस्कृती आहे आदिवासी जमातीमध्ये की ती पुढच्या म्हणजे आजची जी आपली परिस्थिती आहे ती आदिवासी समाज पूर्वीपासून करतोय, पण कुठेतरी ते आपल्या पुढचे आहेत, पण जरी ते जंगलात राहत होते तरी ते आपल्या पुढचा विचार करते असं वाटत नाही का?
नाही नाही, आता आपल्याकडे तेच झालंय ना. कसं आहे, समाजाला धमकी द्यावं लागते. धमकी म्हणजे वास्तू सांगावं लागतं. मी रोज समाजात महाराष्ट्रात सांगतो की बाबा हो, लग्न मुलं जास्त का मुली?
मुलं.
तर मुलं. त्याला सांगितलं, तुमच्या गावात 1000 मुलं असतील बिना लग्नाचे तर 800 मुली तुमच्या सोयऱ्या दायऱ्यात आहेत.
बरोबर.
वजा करा, 1000 मधून 800 गेले, खाली 200 राहिले. 200 पोरं बिना बायकोचे तडफडून मरणार, तुम्हाला सिंगल बायको शिल्लक नाही.
बरोबर.
मग तुम्ही मी हुंडा घेईन, पोरं नाचतीन, मग मी असं करीन, रुसनन. अरे तुला पाहुणा तर बघायला पाहिजे. मग तुला पाहुणा बघायला आला तर भावकीच्या माणसाला जेवायचं पण नको, कारण ते लगेच फोन करून मोडतंय लग्न. गावात काही खेकडे कमी असतात का? माझ्या पोरात लग्न नाही, ह्याचं कसं व्हायलं?
बरोबर.
मग म्हणून तुम्ही पाहुणा बघायला की जा, बिना हुंड्याचं पटकन लग्न करा, अशा प्रकारचा मॅच दिला. तुम्हाला एक वास्तव सांगतो, आज मुली कमी आहेत गावागावामध्ये. तुमचं गाव कोणते बघा, तुमच्या गावामध्ये कमीत कमी 50-50 पोरं बिना लग्नाच्या गावात आहेत.
बरोबर.
अनेक गावामध्ये तुम्ही, मी भाऊ आहे, तुम्ही माझे लहान भाऊ आहेत, माझं लग्न होईना, तुम्ही वाट बघून तुम्ही लग्न केलं, त्यामुळं आता मी लग्नातून बाद झालोय. म्हणजे लहान्या भावानं लग्न केलं, मोठा भाऊ लग्नातून बाद झालाय. आणि तुम्हाला वास्तव सांगतो, आज अनेक लोक अंधारातून लग्न जमिनाला पैसे द्यायला लागले. एवढंच नाही, पोरीच्या बापाला पैसे द्यायले, लग्न करून घ्यायला लागले. हे आज वास्तव आहे, कारण मुली नाहीत. आणि मुली नाहीत वास्तव ज्या दिवशी समाजाला कळेल त्या दिवशी हगवण्यासारखं प्रकरण होणार नाही. अजून एक दुर्दैवी गोष्ट सांगतो, ज्याला आम्ही 96 कोळी maratha, छत्रपती maratha म्हणतो. आमच्यामध्ये अजूनही पुनर्विवाहाला आले समाजामध्ये, पण पुनर्विवाहाला परवानगी नाही.
परवानगी.
त्यामुळं माझी जी बायको आहे तिनं माझ्या संग आता लग्न केलं की तिला मरेपर्यंत माझ्या संगच संसार करणे. माझ्या बायकोला जर पुनर्विवाह संधी मिळाली असती तर तिने 10 माझ्या पळून जाऊन 10 लग्न केले असते, कारण तिला संधीच नाही.
बरोबर.
म्हणून ती सहन करते, वेळपर्यंत आत्महत्या करते, पण ती अशा काही भानगडी करत नाहीये, म्हणून माझं चालतंय, आमचं चालतंय.
हा, म्हणजे अजूनही म्हणजे गरज आहे.
म्हणजे पुनर्विवाहाची गरज आहे. पुनर्विवाह सुरू झाले की हे नाटकं बंद होणार आहे 100%.
आज जसं तुम्ही आता एक उल्लेख केला की शेतकऱ्यांच्या मुलांचे लग्न होत नाहीये किंवा आजकालच्या ज्या मुली आहेत ते शेतकऱ्यांचं म्हणजे शेतकरी नवरा म्हणून त्यांच्याकडे बघत नाही, पण शेती पाहिजे. याविषयी कसं बघतात की आता शेतकऱ्यांची जी मुलं आहेत ते पण बघतायत की मुलींना काय संदेश द्याल विशेषतः?
नाही, काय झालं, ते म्हणतात काय नाही मुलगा कमी तो पाहिजे, मुलगा कमी जा केला की मग शेती आहे का हळूच, पुन्हा मग घर आहे का, मग त्याला गाडी आहे का? अरे लग्नाच्या अगोदर त्यानं घर आणि गाडी घेतल्यावर आयुष्यात तो काय करणार आहे पुन्हा? मुलगा कर्तबगार बघून मुलगी दिली पाहिजे. आणि तुम्हाला एक गंमत सांगतो, शेतकऱ्याची पोरगी शेतकऱ्या संलग्न तयार का नाही त्याचा मी अभ्यास केला. घरामध्ये रोज चर्चा आहे, शेती परवडत नाही, शेती परवडत नाही, त्यामुळे पुरीच्या डोक्यात बसले शेतकरी नवरा नको. म्हणून शेतकऱ्यांनी आता उलटी चर्चा करायला सुरू करायला पाहिजे. शेती परवडते, मला एवढा माल झाला, मी आनंदात आहे, मी सुखात आहे, अशी सकारात्मक चर्चा जर शेतकरी घरात सुरू केली तर 100% मुली शेतकऱ्यासंग लग्न करायला तयार होतील, याची मला 100% फक्त चर्चेमध्ये बदल करणं ही काळाची गरज आहे असं मला वैयक्तिक वाटतं.
बरोबर. आता जाता जाता फक्त आमच्या तरुणांना, शेतकऱ्यांना काय सांगाल की समजा एक लग्नामध्ये काय काय बदल करणं अपेक्षित आहे आणि प्रबोधनकार म्हणून तुम्ही समाजाला काय संदेश द्याल किंवा maratha समाजाने जसं स्वीकारलं तसं सगळ्या समाजाने काय काय बदल करणं अपेक्षित आहे?
काही नाही, दोघांची लग्नाची गरज आहे, हुंडा घेतला पाहिजे, एकाला अनुरूप बघितलं पाहिजे. ती लग्नपत्रिका काय, ती जन्मपत्रिका बघण्यापेक्षा तुमचे रिपोर्ट बघा मेडिकलचे, काय तुमचं ते तपासून लागा, तुमची आवडी निवडी तपासून लग्न करा.
बरोबर.
आणि लग्नाला सगळं गाव काय गोळा करायचं, सगळं गाव गोळा करायचं, बसायची सोय नाही, जेवायची सोय नाही, अहो साधं टॉयलेटला जायचं म्हणतं टॉयलेट पुरत नाही, असे लोक गर्दी करतात. मोजके लोक गोळा करा, त्याची व्यवस्थित सोय करा. आणि विशेषतः स्टेजवर कशाला गर्दी एवढी मोठी, स्टेजवर मोजके लोक, आई वडील त्यांच्या कुटुंबाचे लोक पाहिजेत. भटजी सुद्धा कशाला ते खालून मंत्र म्हणे त्यांचे काय गरज मला अडकायची. सांगायचा मुद्दा असा की लग्न हे आनंदात झालं पाहिजे, छोटं आनंदात सगळ्याचं, सगळ्या एकामेकाच्या भेटी गाठी चर्चा. बरं गंमत कशी आहे, लग्नाला तुम्ही आले, तुम्ही जर लग्नाला आले तर मी तुम्हाला विचारणार ती विजय काकडे कसं काय आले हो? म्हणजे तुम्हाला, अरे तुम्ही आले त्याचं बघा काय झालं तर, म्हणजे लग्नाला जे आले त्याची चर्चा नाही, जे आले नाही त्याची चर्चा होती.
बरोबर.
आणि नेता बोलायचा हो का, तुमचा नेता तुमच्या लग्नाला आला पाहिजे, ठीक आहे, त्याला इथं रेडीमेड एवढं मोठं पब्लिक मिळतं, पण नेता आलाच पाहिजे हट्ट कशामुळं? जोपर्यंत आमच्या नेत्याला आम्ही लग्नाला, मोतीला, बारशाला बोलितो तोपर्यंत आमच्या भागाचा विकास होऊ शकत नाही. नेता काय करतो, ते आमदार बिचारा एक बायको एका रस्त्यानं, नवरा एका रस्त्यानं, बाप एका रस्त्यानं, मा एका रस्त्यानं, पोर एका रस्त्यानं सगळे लग्न करीत राहतो. तो विकास चर्चा करणार कधी? ज्या तालुक्यातला नेता लग्नाला मोतीला जातो, सतत जातो, त्या तालुक्याचा विकास झालेला मला दाखवा.
ज्या ज्या मतदारसंघातले नेते या भानगडीत पडत नाहीत त्याच तालुक्याचे, त्या विधानसभा मतदारचे, लोकसभा मतदारसंघाचे, जिल्ह्याचे विकास झालेले मी तुम्हाला सांगतो.
बरोबर.
म्हणून ही परिवर्तन होणं काळाची गरज आहे. म्हणजे ही जी मोठी मोठी माणसं होती, मोठे मोठे नेते होते, पंडित नेहरू काय सगळे लग्न करीत बसत होते का? इंदिरा गांधी काय सगळे लग्न करीत बसत होते का? अटल बिहारीजी काय सगळे लग्नाला जात होते का? शरद पवार साहेब, बाळासाहेब ठाकरे काय सगळे लग्नाला जात होते का? मग ह्यापेक्षा का ठीक आहे, एखादं लग्न त्यांच्या जवळचं आहे, कुटुंबातलं सदस्य आहे, अत्यावश्यक आहे, ठीक आहे, पण हट्ट आलाच पाहिजे त्याच्यामुळे.
हम्म. जाऊ शकतो.
आणि तो आल्याशिवाय लग्न नाही, पुन्हा लेट, आणि लग्न लेट नाही लागलं पाहिजे. पूर्वी पोरं नाचत होते म्हणून लग्न लेट होत होतं, आता नवरी मेकअप करायली म्हणून लग्न लेट व्हायला लागले. आणि आता अक्षराजी लग्न बामणाच्या ताब्यात राहिले नाही, फोटोग्राफरच्या ताब्यात गेले.
बरोबर आहे.
बामण फोटोग्राफर जातं, पुढं काय करायचं? जेव्हा स्माईल करा म्हणते तेव्हा स्माईल.
अवघड परिस्थिती. करेक्ट.
अरे फोटो नजदीक काढायचे असतात, ते त्यांचे विधी सुराचे फोटो काढायचे, स्माईल करा, डोळ्यात डोळे घाला, एकाकडे बघा.
बरोबर.
अहो हे प्री वेडिंग तर काय विचित्र आहे. ज्या गोष्टी तुमच्या बेडरूमच्या आहेत त्या लग्नाच्या अगोदर तुम्ही शूटिंग करून लग्नात सगळ्या समाज दाखवायला पाहिजे, लाज वाटली पाहिजे समाजाला आपल्या. काही काही गोपनीय गोष्टी असतात, काही म्हणजे समाज तुमच्या आंतरिक बाबी असतात. हे सगळं विचित्र व्हायला लागले. पण ह्याला बी का आती तिथं माती असते, आती व्हायला लागले, होऊ द्या, ह्याची माती होईल आणि ह्याच्यातून नक्की चांगलं होईल याचे मी आशावादी कार्यकर्ता आहे.
निश्चितच आता प्री वेडिंगचा विषय काढला, प्री वेडिंगवरही बंदी आणली maratha समाजाने, अनेक ठिकाणी अनेक संघटनांनी प्री वेडिंगवर बंदी घातली. परंतु जसं तुम्ही आता उल्लेख केला की VIP culture, म्हणजे आता समजा लग्नात सगळेच जण समान असतात, प्रत्येक जण तो लग्न अटेंड करायला येत असतो, पण एखादा VIP आला की त्याची वाट बघायची, VIPचा सत्कार.
येस,
मग कुठेतरी एक आता अनेक दिवसापासून चर्चा चालू होती लग्न सराईमध्ये, व्हॉट्सअपलाही तुम्ही मेसेज वाचला असेल की आम्ही सुद्धा लग्नाला आलो, आमचा सत्कार नाही, म्हणजे VIPचा सत्कार होतो, आमचा सत्कार होत नाही, आम्ही काय कमी आहे का? यावरनं वाद पण झालेले आढळतात. याविषयी काय सांगाल?
नाही नाही, हा अवमानच आहे ना. बरं तुम्हाला सांगतो, माणूस बघून फेटा बांधतील गेटमध्ये.
हा.
समजा तुम्ही मी गेलो तर मग हा अक्षराची फेटा बांधा, मी गेलो पुढं, पण पुन्हा तुम्हाला फेटा बांधताना कोणता बांधायचा ती ठरले, हलका भारी फेट्याचा प्रकार आहे पुन्हा, आणि पुन्हा मग सत्कार वेगळे.
हा.
आणि मग मला सांगा, तिथं जे सर्वसामान्य लोक आले तेव्हा आम्ही काय मूर्ख आहेत का तुझ्या लग्नाला आलो?
बरोबर.
खरं तर ह्या लोकांची सहनशील, ह्यांनी उठून जायला पाहिजे लग्नातून. ज्या दिवशी लोक लग्नातून उठून जायचे झाले, तो सत्कार तुम्हीच लग्न करा, चला आम्ही चाललो सगळे उठून.
बरोबर.
त्या दिवशी कुणीतरी कुठंतरी एक जरी बातमी झाली ना की फेट्या फेट्यावाले सत्कारा सत्कारवाले बसले, बाकी सगळे उठून गेले, एक जरी बातमी महाराष्ट्रात भारतात घडली तर मला वाटत नाही कोणा कोणा डेअरिंग करीन म्हणून.
ती परिस्थिती लवकरच येईल असं.
आणि आलीच पाहिजे. सत्कार सगळ्याचे नाव घ्या, सरळ नाव, शिक्षक आले, शेतकरी आले, असं सार्वजनिक नाव घ्या ना, याची काय गरज आहे? तुम्हाला लयच असेल घरी बोलवा, घरी बोलवा, सत्कार करा, तुमचे कौटुंबिक करा तुम्ही कार्यक्रम.
म्हणजे या सर्वांसमोर हे प्रदर्शन करायची गरज काय? काय काय लोकांनी आता माझ्या लग्नात, मुलीच्या लग्नात काय केलं, मी पुस्तकं दिले लग्नपत्रिका ऐवजी, शेतकऱ्याचा राजा शिवछत्रपतीवरून पत्रिका, ज्याला ज्याला पत्रिका दिली अजून तशीच एकही पाहायला गेलेली नाही.
बरोबर.
आपण एवढ्याला पत्रिका छापतो, सगळ्या त्या एक रद्दी वाटत लग्न लागले. मग असं काहीतरी उपक्रम करा ना, पुस्तकं वाटका, भेट द्या, वृक्षारोप भेट द्या, काहीतरी समाजाच्या हिताचे निर्णय.
वृक्षारोपण देऊ शकतो.
आणि मोजके लग्न, मोजके लोक असले पाहिजे, सोयी व्यवस्थित होते एकामेकाच्या. हा आणि हा ते ऑर्केस्ट्रा, इतक्या मोठ्या आवाजात गाणे असतात लग्नामध्ये, भेटीगाठी होत असतात, चर्चा होत असतात, काय बिझनेस होत असतात, काय विवाह जुळत असतात, कानात घालून बोललं तरी कळत नाही काय बोललं, कान ठाळ्या बसणारे आवाज. असं नाही, मस्त हळूच आवाजात लावलं, लोक चर्चा करतायत, असं काहीतरी झालं पाहिजे. काय करणं कर्कश आवाज,
बरोबर.
म्हणजे कुंभकर्ण सुद्धा झोपेतून उठून एवढा आवाज मोठा करतायत. ते हे काहीतरी समाजामध्ये बदल झाले पाहिजे आणि ते होत आहेत हळूहळू. समाज मोठा आहे, प्रबोधन करणारे कमी आहेत. तुमचं Lord Marathwada चॅनल अशी विषय तुम्ही हातात घेताय, ही प्रबोधनाचाच मार्ग आहे. म्हणून तुम्ही समाजाचा एक प्रकारे या माध्यमातून प्रबोधन करताय, म्हणून तुमचं मी आभार आणि अभिनंदन करतो की असे उपक्रम तुम्ही हाती घेताय.
निश्चितच सर्व चांगले चांगले लोक आणि चांगल्या चांगल्या लोकांच्याही मुलाखती आपण घेतो आहोत. आणि खरं तर हा विषय सर्व समाजाचा आहे, आपण एक निमित्त मात्र आहोत. आणि सोळुंके सरांसारखे प्रबोधनकार, कीर्तनकारांच्या माध्यमातून तर प्रवास चालूच आहे, परंतु त्यांचे काय विचार होते लग्नाबद्दलचे आणि समाजात काय बदल अपेक्षित आहे, डीजे बंदी असेल किंवा जे सरांनी सांगितलं ऑर्केस्ट्रा असेल किंवा जे काही VIP culture असेल ते कुठेतरी बंद करून एक सामान्य पद्धतीने कशा पद्धतीने लग्न करावं याविषयी त्यांनी खूप सुंदर पद्धतीने मार्गदर्शन केलं. खरंच खूप धन्यवाद सर की तुम्ही अमूल्य वेळ दिला त्याबद्दल.
Thank you sir. Jai sir.